कुणाचा? ही ताकद कुणाची? अरे उद्धव साहेब अंगार है, बाकी सब भंगार है. उद्धव साहेब अंगार है, बाकी सब भंगार है.
येऊन येऊन येणार कोण?
वैशाली ताईशिवाय आहेच कोण?
येऊन येऊन येणार कोण?
वैशाली ताईशिवाय आहेच कोण?
शिवसेना.
अरे शिवच्या बापाची.
तुम्ही काल शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता अशी माहिती होती, व्हिडिओ पण आला होता. आज तुम्ही परत प्रवेश केला, काय?
काल मी आपलं साहेब शिंदे साहेबांना भेटायला गेलो होतो. भेटल्यानंतर तिथे डोंबिवलीवालेचा प्रवेश होत होता आणि प्रवेश होत असताना माझा बी तिथे नंबर लागला आणि मला बी त्या हातात झेंडा दिला आणि मला प्रवेश करून घेतला. बाकी काही नाही.
म्हणजे जे तुम्ही फक्त आपल्या कामानिमित्त गेले होते आता?
हो, साहेबाबरोबर एक चांगले संबंध असल्यामुळे मला जेव्हा नगरसेवक झालो तो बंड्या साळवी साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी मला डिस्क्वालिफाईड झाल्यानंतर बी खूप खूप सहयोग केला बंड्या साळवी साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी, आणि त्याच्यामुळे चांगले संबंध असल्यामुळे मी तिथे गेलो होतो. आणि बाकी काय नाही, त्यांनी बी मला काय बोलले नाही आहे आणि मी बी काय त्यांना बोललो नाही आहे. बस तेवढंच झालेलं आहे.
पण काल तुम्हाला जाताना असं सांगितलं नव्हतं का की बाकी पण सगळे डोंबिवलीचे नगरसेवक होते किंवा बाकी लोक होते, ते प्रवेशासाठी गेलेले, त्यांच्या बरोबरच तुम्ही होतात?
नाही नाही, त्यांच्याबरोबर नव्हतो मी, मी स्वतः गेलो होतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.